फायनली गाईज, काहीतरी निघाले आता. थांबा. अजून थोडस निघाले, निघाले, निघाले. हा, हे हे नाही वाटतं वा का ह्यांच्या मायला ह्यांच्या चारच दिले, मागच्या काचेचं दिलंच नाही.
चारच आहे ना मग? एक, दोन, तीन, चार.
मागची काच? त्याच्या गाडीच्या मागे तिथं सगळं इलेक्ट्रिक सर्किट होतं भाई. असं हळूच पाणी त्यात झिरपलं. Filming झाली, आम्ही तिथून निघालो. गाडीत असं मागवून बघतो मी असं, मी डायरेक्ट म्हणतो, शुभ्या, डायरेक्ट दूर, डायरेक्टच दूर निघाला पाहिजे. इन शॉर्ट, आमच्या मस्तीमुळे, Filming करायच्या मस्तीमुळे ती मर्सिडीज गेली हातातून. मी काच खाली घेतोय. हे बघा. ह्याच्या आयला ह्याच्या असलं कुठं असतंय वेगणित. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज माझी जरा केस तुम्हाला चंपू दिसत असतील, थोडं मी हेअर केअर चालू केलंय, त्यामुळं जरा ते तेल वगैरे लावलेलं आहे केसांना, त्यामुळे ॲडजस्ट करून घ्या. आता आम्ही चाललोय जेवायला. इकडं अनुष्का आहे आणि मी आहे, आम्ही दोघंच चाललोय. आमच्या घरी कोण नाही, आमच्या घरचे आम्हाला सोडून गावाला निघून गेल्यात. आम्ही बेवारसासारखं कुठं इकडं तिकडं असं जेवायला चाललो आता सध्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी खास गोष्ट दाखवणार आहे. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. घरामध्ये एक लग्न आहे, त्यामुळं घरचे सगळे गावाला गेलेत आणि अनुष्काचे पेपर आहेत, त्यामुळे तिला काही जायला जमणार नाहीये. आणि मी पण कामामुळे थांबलेलो आहे. मी पण जाणार आहे. आता दिसेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये कधी जाणार आहे, म्हणजे आज उद्यामध्येच जाणार आहे मी पण. पण त्यापूर्वी ह्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार आहे माहिती का? जसं की तुम्हाला म्हणलेलं, मला Tharला Filming करायची आहे, तर जरा विषय होतो, तर मी एक जरा वेगळ्या प्रकारची Filming मागवली आहे ऑनलाईन. ती Filming मागं बघा इथं पडलेली आहे. ती अशी Filming आहे की ते आपण जेव्हा पाहिजे तेव्हा लावू शकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा काढू शकतो, अशी वाली Filming आहे. सो मला जरा ते आलतं, तर मला जरा असं भारी वाटलं बघून काहीतरी वेगळं. सो मग मी विचार केला आणि मी ते मागवली. आता थोड्या वेळात आपण जाऊया आणि बाकीचे माझे मित्र येतील, त्यांना सोबत घेऊन ते रिव्हील करूया. रिव्हील म्हणजे यूज करूया, कसं वापरायचं काय नाही सगळं बघूया. ओके, फायनली ती वेळ आलेली आहे. मी जेवण झालेलं आहे माझं मस्तपैकी, थोडंफार खाल्लं मी. आणि आता जे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कसल्या तरी वेगळ्या प्रकारची Filming मागवलेली आहे गाडीसाठी, टिंटेड ग्लास म्हणतात त्याला, रिमूव्हेबल. तर ते तुम्हाला दाखवतो. आता इकडे सगळे आपण अनबॉक्सिंग करूयात आणि लावून बघूयात कसं आहे काय आहे, त्याचा रिव्ह्यू देतो तुम्हाला मी. आणि इकडे स्टार्ट करूयात आपण फोडायला. फोडा फोडा शुभम शिंदे, फोडा फोडा. इथं शुभम शिंदे फोडतायत स्वतः जोरात. अहो एवढा हळूहळू कुठं? फोडा की.
या असं आहे बरं का, ह्याला एक काम दिलं तर एक काम होत नाही याकडून.
बोलत होतो आधी मी.
हा.
सील तोडावं लागेल.
ओडके.
टेंट फाटलं.
थांब ए, थांब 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 थांब, इकडे माझ्याकडे दे की, माझा व्हिडिओ मला घेऊ दे की. हा, कसा आहे? ऐक की, मला घेऊ दे की शुभ्या, मी दिसू दे की.
नाही.
असला नीच माणूस आहे ना, असला नीच माणूस आहे ना. म्हणलं माझ्या व्हिडिओ मध्ये मला दिसू दे, माझ्या हातामध्ये जरा काहीतरी करतो तर, तरी पण दे ना.
काहीतरी दे ना, चावी वगैरे दे ना काही.
नाही, मी नाही दादा.
बा, असंच फाडलं.
काही पण कर, फक्त ते नको फाडू बाई, मुद्द्याचा विषय.
निघते, थांब. इथे गाडीत कचरा करणार आहे मी.
कर, तुला काय किंमत आहे भाऊ गाडीची? हाच तो माणूस आहे ज्याने BMW ठोकली, 25 लाख रुपये खर्च काढले. त्यामुळे मी असं म्हणलो तुला काय. कधी येणार आहे आपले BMW?
सॅटर्डेला.
हे जर आता Tharला जर व्यवस्थित बसलं तर BMW पण आम्ही हेच मागवणार आहे.
भेटतं का रे पण BMW?
हो, भेटणार.
भेटत असेल.
भेटू आपण, तू नको टेन्शन, मी आहे ना बाई. तुम्हाला बाई अभी जिंदा आहे.
मर्सिडीजचे घोडे ह्याच गोष्टीमुळे लागले होते, आठवतं ना?
थांब थांब, मी सांगतो ते मर्सिडीजचा किस्सा.
रिक्षा, मला काढते हे.
सो फायनली गाईज, काहीतरी निघाले आता. थांबा, अजून थोडस निघाले निघाले निघाले. हा, हे हे नाही वाटतं वा कामाचं.
ते ठेवू आपल्याला ते भरायला वगैरे.
हे असं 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 करायचं, असं असं आवाज काढायचं. कसला आवाज काढायचा माहिती ना ते?
वीज वीज विजेचा आवाज येतो.
कसं तरी काढायचो लहानपणी, I don't know.
सायकलीला लावू आपण आपले ते.
आता बघूयात काय काय दिलं ह्यांनी.
वरचं एक एक काढणार.
थांब ना ब्रो, काढतोय ना ब्रो, मला घे ना तू फक्त. नाही, सगळंच असं असं काढावं लागेल मला वाटतं. हा, अरे घोडे घड्या पडले त्याला शुभे.
फसवलं.
ह्यांच्या मायला, ह्यांच्या चारच दिले, मागच्या काचेचं दिलंच नाही.
चारच आहे ना मग. एक, दोन, तीन, चार.
मागची काच?
कशाला ते आपण लावून घेऊ ना.
आईच्या गावात. हे कशाच आहे? हे मागच्या काचेच आहे का? नाही, हे मागच्या ह्याचं आहे.
हे पुढचे.
हे पुढचे दोन झाले आणि मागचे दोन झाले.
मागचे दोन झाले.
थांब, हे मागचे दोन मागत राहू दे. मागचे दोन माग, पुढचे दोन पुढं. काहीच बघू शकता, हे अशा प्रकारचे काहीतरी Filming आहे. आता कशी लावायची भेंडी? कटिंग नाही केली वाटतं शुभ्याने.
केली केली.
केली का?
हा, माझ्याकडे एक दे बघू.
ए अरे, कशाची झेड ब्लॅक हे आईच्या गावात. बघा गाईज, कशी लागणार आहे बघू दे मला. नाही, कटिंग नाही केली वाटतं. नाही केली.
उलट उलट असं फ्लिप कर, फ्लिप कर त्याला. तसं नाही, हा असं लाव. ओपन कर ना, त्याचे एजेस कुठे ते बघ ना. तो नाही म्हणत रिशा, तो वरचा असा आडवा असेल ना.
मग
हे कट, हा कट
बघ ना, ह्याच्या कुठे दिसते तुला?
कर ना, ओपन तरी कर, मग दिसल का. चौकोनीच आहे सगळं.
काहीच फसलेलं दिसतंय आपलं नियोजन थोडस.
आहे हो किती
कुठे?
कर कर तू कर.
हे असं आहे आणि ह्या साईडचं बघ कसं आहे. ह्या साईडला कट आहे.
आहे का?
हा.
मग तसं लावू ना. अरे ते असेल ना, ते अडकल तिकडे बरोबर, त्याला त्याच ह्याच्यामध्ये असू दे.
अरे मोठं झालंय बाई, दिसना का तुला मोठं झालंय?
ते त्या आत घाल ना त्याच्या रिशा, त्या ह्या याच्यामध्ये ह्याच्या आत घाल ना, ह्याच्या आत आणि ह्याच्या आत जातं ते.
कशाच्या?
इकडे दे, ते धर.
वाह.
तुला शिकवतो मी.
मला तर काही कळना झालंय कसं करायचंय. गरम व्हायला लागले, थांब परत गाडीत जाऊन बसतो मी. आह. कर बघू तू काय करतोस, तू कोणता तीर मारतोस बघू. काय तीर मार?
ते थोडं चिकट आहे त्यामुळे करतो ना, थांब ना.
हा हा यार काय करतो? थांब, नको ना रे,
हा व्हिडिओ उलट का दिसतोय मला? कोण
नीट करतो.
टायमिंग खाली येते, टायमिंग खाली येते.
हा जाऊ दे आता, सरळ करतो मी त्याला कसं तर. विठा दिसतो का गाईज मी? मला वाटतं लय घाण नियोजन फसलंय माझं. ओके आता बघ, हा हे असं लागणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हवा ऋषी कनकरच्या हवा झालं, डोकं आहे टॉपर आत्ता दाखवले यांनी.
सगळ्या गोष्टी मान्य आहे मला.
सरकव ना त्याला, आत घाल ना त्याच्या ह्याच्यामध्ये.
कशा आत घालू?
हे खाच आहेत त्याच्यामध्ये आत घाल ना. हो इथं
समजा याला काच खाली घ्यावी लागते जरा.
थांब, मी करतो, तू राहू दे.
तू ब्लॉग घे फक्त नीट.
कलरची टिंट आहे, खाली घेतो, थांब थोडी. घेऊ का, घेऊ का? हा अशी घालायची आत.
फेल. आता माझी बारी, दे इकडे.
उगीच मागवलं वाटतं मी.
अरे काय?
शुभे, मागच्या काचा लावायचं, मागच्या काचेचं जरा लवकर.
मागच्या काचेचं लवकर नाही होणार. सीन काय त्या मागच्या काचेचं की त्याला हेच नाही.
डायरेक्ट चिपकवायचंय.
खाली नाही, नाही चिपकवायचं नाही त्याला. हे क्लिअर येण्यासाठी आहे. हे ह्याच्यामध्ये खाचांमध्ये अडकवायचं.
काय व्हिडिओ दाखवताना तर कसल्या दाखवतात व्हिडिओ आणि ऍक्च्युअल मध्ये किती गांडवा गंडवी बाई.
की ऍक्च्युअल हे करायला सोपं पडेल Filming लावायला.
ती साईड तिकडे पाहिजे. हा, ह्याच्यापेक्षा आपली Filming मारली असते बरं झाले असते. पण नाही काय, त्याचा फायदा असा आहे की जेव्हा कधी गाडी बाहेर जायची असेल तेव्हा मी काढू शकतो आणि जेव्हा नसेल पाहिजे तेव्हा लोकलला मी लावून फिरू शकतो.
मला नाही वाटत की काच ओपन करता येतील याच्यानंतर.
हा, त्यांनी सांगितलं येतात करायला. ओ my God, Shubham Shinde डोकं लावलेलं आहे. ओ ओ, लागलंय का मित्रा? लागतंय का? तर द्यायचा विषय सोडून. अरे बसलं बसलं काहीतरी बसवलं बाईनी. <laughs> बाईले का लागलाय?
बसलं होतं बरं का, बसलं होतं.
दोघांची गरज लागेल का तिथं?
लागल. नाही लागणार.
ह्यांनीच मला पाठवलं होतं की घे म्हणून बाई तर भारी दिसन.
बाहेर दिसेल नाही, प्रॉब्लेम नाही होणार.
मी तर डायरेक्ट घामाने एवढा घाम आलाय मला भाई. कुठे याचं ऐकलं आणि घेतलं मी काय माहिती, उगाच पैसे व्हायला गेले माझे. दमला जीव.
काहीतरी दे ना मला.
काय देऊ आता? काय चालू आहे काय आयुष्यात काहीच कळेना. आणि काही किस्सा काय झालता की ह्याच्याकडे एक महाग मर्सडीज होती C300D, बरोबर ना? अख्ख्या महाराष्ट्रातली पहिली गाडी ह्याच्याकडे होती जिचा ग्राउंड क्लिअरन्स एकदम कमी होता, म्हणजे लाईक 117 mmचा. गाडी स्पीड ब्रेकरला पण आम्हाला अशी वाकडी घालावं लागायची. तर मागच्याच उन्हाळ्यातली गोष्ट आहे मे बी, का त्याच्या मागच्याच मे बी.
मागच्याच सिरियल.
असं ऊन होतं आणि त्याची पुढची ग्लास खूप अशी बारीक चपटी गाडी लांब होती नाही का भाई. लईच म्हणजे लईच गरम होत होतं, लईच प्रमाणाच्या बाहेर. मी याला म्हणलं शुभ्या जरा Filming बिल्मिंग करून घे गाडीला, असं तसं त्याला फुगवलं त्याला. तर म्हणलं ठीक आहे चल. आम्ही गेलो एका ठिकाणी Filming करायला आणि ती Filming होती XYZ रुपयाची. तर म्हणलं ठीक आहे चालते करूयात. आता फिल्मिंगला काय असतं की पहिला आतून ग्लास क्लीन करतात पाणी बिणी मारून आणि then
dry मध्ये पण असतं बरं का, ड्राय मध्ये असतं, तू पाणीवाली करायला लावली मला.
हा पण आम्ही पाणीवाले करायला लावली आणि मग चिपकवतात. साईडच्या झाल्या आणि मागच्या याला आम्ही नाही का हे लावलं, काय म्हणतात त्याला, स्प्रे मारत होतो. आणि मर्सडीजच्या मागच्या साईडला आपल्या नॉर्मल गाड्यांच्या सर्वसाधारण गाड्यांचे साऊंड असतात, त्याच्या गाडीच्या मागे तिथं सगळं इलेक्ट्रिक सर्किट होतं भाई. असं हळूच पाणी त्यात झिरपलं. Filming झाली, आम्ही तिथून निघालो.
रस्त्याने चालायला लागलो, ऑटोमॅटिक इंडिकेटर लागायला चालू झाले, मागच्या शिट्ट पडायला लागली, डिक्की ओपन व्हायला लागली, हॉर्न वाजायला चालू झाला, डायरेक्ट इलेक्ट्रिकचा शॉर्ट सर्किटच झाला.
फ्युल कॅप पण ओपन झालं होतं.
आणि हा आम्ही दोघंच गाडीमध्ये होतो भाई. एका ठिकाणी आम्ही थांबलो, गाडीत असं मागवून बघतोय मी असं, मी डायरेक्ट म्हणतो शुभ्या, डायरेक्ट धूर, डायरेक्टच धूर निघाला भाई. शुभ्या म्हणतोय तुझ्या गाडीच्या बाहेर निघ लवकर. आम्ही तसं बसं करत गाडीच्या बाहेर निघालो आणि गाडीपासून लांब जाऊन थांबलो. मग मर्सिडीजवाल्यांना फोन केला, मग त्यांची एक तासाने ट्रक आला, मग गाडी त्यांनी नेली शोरूमला. मग आम्ही तर त्यांना काही सांगितलं नाही की आमची चुकी म्हणून, आम्ही उलट त्यांच्यावर ढकलून दिलं की तुमच्यामुळेच झालं, असली कसली भंगार गाडी दिली नाही, <laughs> भंगार गाडी दिली, असं करून आम्ही त्यांच्यावर ढकलून दिलं.
ए बाबा, असलं नको बोलू.
त्यांना शेवटपर्यंत माहित नाही आमच्या फिल्मिंगमुळे तो कुठं झाला. पण भाऊनी शेवटी गाडी मर्सिडीजवाल्यांनी दिली, म्हणले नको मला गाडीच नको, आणि मर्सिडीजवाल्यांनीच गाडी विकली. आमच्या मस्तीमुळे, फिल्मिंग करायच्या मस्तीमुळे ती मर्सिडीज गेली हातातून, विकली. आणि त्यानंतर मग आता BMW घेतली. आता गाईज लवकरच तुम्हाला अपडेट होतो हा ब्लॉग नंतर, लवकरच आपला एक ब्लॉग येईल ज्याच्यामध्ये आपण BMWची फिल्मिंग करायला जाणार आहे. का नाही शुभम?
नाही.
प्लीज प्लीज.
परत BMW Mercedes पण जायची, आपलं BMW पण जायची. तशी पण गाडी टिकत नाही माझ्याकडे कोणती.
लय मोठा माणूस आहे, लय हजारो कोट्यांचा मालक आहे.
हा. काय करतोय?
हे बघा, अशीच का बारकी छोटी मोठी कामं करून करून तो हजारो कोट्यांचा मालक झालाय. काहीच नाही गाईज, कोणी पण चुकून घेऊ नका. रिमुवेबल म्हणतात नुसतं, इथं आम्हाला लागतं लागना,
लागत नाही, काय रिमूव्ह करायचं?
आणि परत रिमूव्ह केलं परत लागतं ना, किती पंचायत होईल शुभम.
हा ना,
आता
ह्याचा एवढाच फायदा आहे. नाही रे, काहीच फायदा नाही खरंच.
काहीच फायदा नाही. जर तुमच्याकडे जास्त पैसे असतील आणि तुम्हाला कुठं उडवायचे असतील तर हाच फायदा की तुम्ही अशा ठिकाणी पैसे उडवू शकता, that's it. आणि ते पण पैसे मी उडवणार होतो, ह्या भावाने मला सजेस्ट केलं की गेलं भारी लय भारी, म्हणून मी घेतलं, नाही तर नसतं घेतलं.
ऍड मध्ये दाखवतो ना, असं दाखवलं ना मस्तपैकी 2 मिनिटात काढ देत नाही का? चला.
लय जमलंय. आता आमचा तिसरा शूटर बोलवलाय, त्याला म्हणणार तू करत बस. एक जण आला आणि त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की टेंटला आधी तुम्ही जे आले त्याला तुम्ही आधी सरळ करा, ते राऊंड शेपमध्ये होते, तर रोलरनी होतील मे बी हेअर ड्रायरनी स्ट्रेट. तर आता म्हणलं तर प्लॅन ड्रॉप केला आम्ही, टेम्पररी लावल्यात कशा बशा कशा बशा करून किती वेळ तरी झटून झटून भाई. हे बघा अशा कशा तर लावले तिकडं, आणि हे ह्या साईडचे असं काहीतरी लावलंय आम्ही. बट आता घरी जातो, जरा क्लीन करतो आणि त्याच्यावर ड्रायरने त्याला आधी स्ट्रेट करतो आणि then बघतो काय होतंय काय नाही. जर ओके वाटलं तर ठेवल, नाही तर ज्या दिल काढून फेकू. बाहेरून बघ कसं दिसतंय, इथं हा असा डिफरन्स आणि इथं हा अका मीच दिसतोय परत मागे. हाय फरक, हाय फरक नाही असं नाही, बट सीन असा आहे ना, माझा अवतार लय घाण झाला असं. आणि काही पाऊस पण पडायला चालू झालाय बघा. गाडी धुवायची मला, दिसतोय का पाऊस पडले तर थेंब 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 पडायला चालू झालाय पाऊस.
काय माहिती कसं काय पाऊस चालू झाला. सो कसं तरी फायनली आम्ही लावलेलं आहे. आणि जे म्हणतात ना की रिमुवेबल टिंटेड ग्लास असतात, म्हणजे हे जे मी बसवलं ते की जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल, गरज असेल त्यावेळेस तुम्ही लावू शकता. जेव्हा नसेल गरज किंवा असं पोलीस वगैरे असले तर तुम्ही काढू शकता. अशासाठी मेन हे केलं होतं. बट मी पण त्याच इंटेन्शननी घेतलं होतं, बट ते पूर्णपणे फ्लॉप गेलेलं आहे. कारण जसं की तुम्ही बघू शकता आजूबाजूला सगळं लावलं तर आहे, साईडच्या काचल, मागची काच राहिली फक्त, मागच्या काचेला नाही लावलेलं, मागच्या काचेला आलंच नाहीये. इकडचं सर्व ऑल ओव्हर काचेंना लावलेलं आहे. बट ते जे फिटिंग म्हणजे असतात ना, मला असं एक्सपेक्टेड होतं की ते शीट ग्लासला चिटकून बसेल आणि ग्लास सोबतच वर खाली. आता बघा मी काच खाली घेतोय, हे बघा. ह्याच्या आयला ह्याच्या असलं कुठं असतंय बाई गणित. आयला मोकार पैसे गेले तर राव. जाऊ दे आता, मी थोडे दिवस काय आता नाही, आता व्हिडिओ व्हिडिओ झाला की बाहेरून एकदा व्हिडिओ काढून दाखवतो तुम्हाला कसं आहे. तेवढं झालं की नंतर ह्याचा रामनाम सत्य करून टाकतो, बरोबर. आणि Filming करायला कसं आहे, Filming करायची आहे मला बरं का, खरं खरंवाली. बट म्हणलं हे पण बघू, हे जर ऑप्शन चांगलं असेल तर हे बेटर राहील. कारण फिल्मिंगचं खूप स्ट्रिक्ट झालं आहे आणि लय गाड्या पकडायला लागले, डायरेक्ट Filming बिल्मिंग पाडायला लागले. त्या दिवशी माझ्या एका गाडीची फाडली आणि स्ट्रिक्ट झालं आहे रूल जरा, त्यामुळं थोडा बघूयात. आता तुम्हाला बाहेरून पण दाखवतो गाडी कशी काय. बाहेरून असा लुक दिसतोय, मागच्या साईडनी सगळं ओपन आहे आणि इकडून बघा हे पूर्ण असा एकंदरीत असा लुक दिसतोय गाडीचा. आता गाडी जरा पाऊस पडलाय त्यामुळे जरा लयच घाण झाली, रोडवरला आहे तुम्ही बघू शकता, पण एकंदरीत असा लुक दिसतोय. मित्रांनो असलं घाण वादळ आलंय आमच्या इकडं, आई शपथ. तुम्हाला दिसत नसेल बट खूप जोराचं असं वारं चालू आहे इकडं. बघा इकडं दिसते. या भाई. बहुत गंदा तुफान आया आहे आणि आज पाऊस पण लय जोरात पडणार आहे. आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. I hope हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. भाई अच्छे दिख रहा हो मैं ठीक से फ्रेम में. आणि ज्या गाडीबद्दल मी आता ते Filming बसवली ना त्याबद्दल मला एवढं आयडिया नाहीये. जर तुम्हाला कोणाला माहिती असेल कसं करायचं तर मला कमेंटमध्ये सांगा. मी दोन व्लॉग ठेवतो ते तसंच, म्हणजे जेणेकरून कोणी मला कमेंटमध्ये सजेस्ट केलं की कसं यूज करायचं तर मी ते प्रॉपर यूज करतो. मी डायरेक्ट गाजरं शेण खाल्ले तिथं, मला काहीच जमलं नाहीये. पण ठीक आहे, तुम्ही जर सांगितलं तर परत एकदा नीट बसवतो मी. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूयात आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.